तर जरांगेंच्या मागण्या पूर्ण केल्यानंतर राज्यभर obc संघटना आक्रमक झाल्यात. obc नेत्यांनी देखील राज्य सरकारने काढलेल्या जी आरला विरोध केलाय. संविधान विरोधी जीआर असल्याचं म्हणत obc नेत्यांनी राज्य सरकारवर टीका केलेली आहे. पाहूयात.
बेकायदा जीआर आहे, असा जीआर काढण्याचा गव्हर्नमेंटला कुठलाही अधिकार नाही.
तरी तीन करोड मराठा आरक्षणात गेले, यांचे तोंड बंद झाले.
मी मारल्यासारखं करतो, तू रडल्यासारखं कर, मी तुला गुदगुल्या लावतो, तू हसल्यासारखं कर, असा यातला प्रकार आहे का?
प्रत्येकाचा आपापला अभ्यास वेगवेगळा असू शकतो की कुठलंही नुकसान झालेलं नाही.
मराठा आरक्षणाचा जीआर काढल्यानंतर obc नेत्यांनी एल्गार पुकारलाय. मराठा आरक्षणाचा जीआर काढल्यानंतर obc नेत्यांनी एल्गार पुकारलाय. obc नेत्यांनी सरकारनं काढलेल्या जीआरला विरोध केलाय. राज्य सरकारकडून काढण्यात आलेला जीआर हा संविधान विरोधी असल्याचं हाकेंनी म्हटलंय. तर राज्य सरकारला हा जीआर काढण्याचा कोणताही अधिकार नसल्याचं म्हणत obc नेत्यांनी राज्य सरकारसह जरांगेंनाही टार्गेट केलंय.
या आनंदाचं, या काढलेल्या तीनही जी आरचं समाजाला सगळं याचं क्रेडिट देतो. सगळं यश समाजाने त्यांनीच मिळवलं, मी फक्त नाममात्र आहे. मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र शब्दावर मराठा समाजाने विश्वास ठेवा आणि ठेवलाय, पण पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाडा सगळे मराठे आरक्षणात जाणार म्हणजे जाणार, याच्यात तीळ मात्र शंका नाही, कोणी ठेवायचे पण नाही.
उपसमिती मुळात उपसमितीनं असा जीआर काढलाय तो बायस आहे, तटस्थ राहायला पाहिजे होतं उपसमितीने, पण ते तसं आता पॉलिटिकल पुढाऱ्यांकडून तुम्ही काय अपेक्षित करणार? त्यामुळं हा जीआर संविधानविरोधी आहे. हा जीआर असा जीआर काढण्याचा सरकारला अधिकार नाही. परत उपसमितीनं जो निर्णय घेतला आहे तो बायस आहे.
राज्य सरकारनं काढलेल्या जीआर विरोधात हायकोर्टात याचिका केल्यास तत्काळ स्टे मिळणार असल्याचं लक्ष्मण हाकेंनी म्हटलंय. तर सरकारनं काढलेल्या जीआर नंतर मराठवाड्यातील सर्व मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळणार असल्याचा विश्वास जरांगे पाटलांनी व्यक्त केला आहे.
तो ताबडतोब वर्ग करून तहसीलदार, एस डी एम, कलेक्टर यांच्या माध्यमातून तुम्हाला प्रमाणपत्र दिले जाणार आहे. हैदराबाद गॅझेटियरच्या नोंदी विचारात घेऊन मराठा समाजाच्या व्यक्तींना कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावेत याबाबतचा तो जीआर आहे.
शंका कुशंका डोक्यात ठेवायची गरज नाही. शंका कुशंका करणारे आपल्या बाजूने कवा बोललेच नाहीत.
बेकायदा जी आर आहे, असा जी आर काढण्याचा गव्हर्नमेंटला कुठलाही अधिकार नाही. चॅलेंज तर होणार. चॅलेंज कोर्टानं जर व्यवस्थित हिअरिंग झाली आणि प्रभावित व्यक्तींनी पुढे येऊन जर आता लगेच इमिजिएटली जर हा इथं जर आपण ॲप्लिकेशन म्हणजे आपलं अर्ज केला, प्रभावित लोकांनी कोर्टात जर आता गेल्या गेल्या लगेच ह्याला इमिजिएटली सुद्धा स्टे मिळू शकतो.
सरकारनं कुणबी नोंदी शोधण्यासाठी स्थापन केलेल्या शिंदे समितीवर विरोधकांनी सवाल उपस्थित केलेत. दोन वर्ष समितीनं काय केलं असा सवाल वडेट्टीवारांनी उपस्थित केलाय. तर शिंदे समितीनं मराठा समाजासाठी काय केलं याचं उत्तर जरांगेंनी वडेट्टीवारांना दिलंय.
शिंदे समिती नेमून दोन वर्ष झालं. मला वाटते तेवीस मार्च किंवा बावीस मार्च दोन हजार तेवीसला शिंदे समिती नेमली गेली. शिंदे समितीला दोन वर्षाचा काळ काय लागला? काहीच करू शकले नाही. कुठल्याही निष्कर्षापर्यंत शिंदे समिती गेलेली नाही.
हे शब्द त्यावेळेस सुद्धा तसलेच होते. शिंदे समिती गठीत केली त्यावेळेस सुद्धा हे लोक असंच म्हणले होते, काही उपयोग होणार नाही, शिंदे समितीचा काय उपयोग होणार नाही. तरी तीन करोड मराठा आरक्षणात गेले, यांचे तोंड बंद झाले. त्यावेळेस असंच म्हणले होते. तुमचं म्हणणं आहे शिंदे समितीचं सारखंच हा सुद्धा जे आर आहे. शिंदे समितीचा आणि या जे आरचा काही एक संबंध नाहीये. गॅझेटियरचा अभ्यास करणे आणि सरकारला अहवाल देणे एवढं शिंदे समितीचं काम आहे.
मराठा आरक्षणाच्या जी आर वरून एकीकडे obc नेते चांगलेच आक्रमक झालेत, तर दुसरीकडे बबनराव तायवाडे यांनी मवाळ भूमिका घेतली आहे. सरकारनं काढलेल्या जी आर वर तायवाडेंनी रोखठोक भाष्य करणं टाळलं, तर विजय वडेट्टीवारांनी या जी आर वरून राज्य सरकारवर हल्लाबोल केलाय.
मी मारल्यासारखं करतो, तू रडल्यासारखं कर. मी तुला गुदगुल्या लावतो, तू हसल्यासारखं कर. असा यातला प्रकार आहे का? हे आज सांगणं अत्यंत घाईचं होईल.
हा साठ टक्क्याचा obc समाज आहे. जेवढे नेते, जेवढ्या व्यक्ती, तेवढे समज असू शकतात. प्रत्येकाचा आपापला अभ्यास वेगवेगळा असू शकतो, शंका कुशंका असू शकतात. पण मी आतापर्यंत जो अभ्यास केला त्याच्यावरनं आम्ही जो निष्कर्ष काढलेला आहे की कुठलंही नुकसान झालेलं नाही. तरीसुद्धा आम्ही पुन्हा आज दिवसभर आणि संध्याकाळी सुद्धा विविध कायदेतज्ञांचा सल्ला घेणार आहोत.
मराठा आरक्षणाच्या जी आर नंतर मराठा विरुद्ध obc असा वाद निर्माण होण्याची शक्यता आहे, कारण obc नेत्यांनी मराठा समाजासाठी सरकारनं काढलेल्या जी आरला कडाडून विरोध केलाय. त्यामुळे आगामी काळात दोन्ही समाजाचे नेते आरक्षणावरनं आमने सामने येण्याची शक्यता आहे. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास.